नमस्कार, reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. या वीकमध्ये झटपट बनवता येतील आणि मुलांनाही आवडेल अशा साध्या सोप्या रेसिपी आपण पाहणार आहोत. आणि कालच मी टुटी फ्रुटीचा रवा केक रेसिपी अपलोड केलेली होती आणि आज दुपारी मुरमुऱ्याचा चिवडा बनवायला घेतलेला होता. साहित्य अगदी नेहमीचंच आहे, परंतु ॲक्च्युली मम्मीच्या डोळ्यांचं जे ऑपरेशन झालेलं होतं त्याला आता एक आठवडा होऊन गेलेला आहे, पण तरीही तिला त्या डोळ्यांनी काहीच दिसत नाही, त्यामुळे तिची जास्तीत जास्त काळजीही घ्यावी लागती आहे. आणि याच्यामुळेच अचानकपणे घरच्या सगळ्या कामाची जबाबदारीही माझ्यावर आलेली होती. मुलीच्या डब्याची तयारी, सकाळची सगळी कामे, त्यातच ऑफिस आहे आणि जसा वेळ मिळेल तसं मी ऑफिसमधून घरी येऊन या सगळ्या गोष्टी या मॅनेज करत आहे. परंतु दुपारच्या वेळेमध्ये कसं होतं की चहाच्या टायमाला जर असे छोटे मोठे स्नॅक्स आपण घरात बनवून ठेवले तर एखाद्या दिवशी जर रात्रीच्या जेवण बनवण्यासाठी किंवा रात्रीचा स्वयंपाक बनवण्यासाठी मला उशीर झाला तरी देखील मला अशी हुरहुर लागून राहत नाही. त्यामुळे दुपारच्या टायमामध्ये एखादा तरी स्नॅक्स हा मी बनवून ठेवतेच. तर आज मी हा जो मुरमुऱ्याचा चिवडा आहे तो इथे बनवलेला होता. सध्या घरातल्या कामांना आणि माझ्या ऑफिसला जास्त प्रायोरिटीही द्यावी लागत आहे, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलकडे माझं दुर्लक्ष थोडंफार होत आहे. परंतु विचार मात्र सतत चालू असतात की आज नाही आपल्याला व्हिडिओ बनवणं झालं तरी काही हरकत नाही, आपण उद्या नक्की बनवूयात. परंतु एक आठवड्यापासून दिवसाची सुरुवात आणि रात्र कधी होती हे समजत नाही आहे. त्यामुळे दुपारच्या वेळेमध्ये जे काही स्नॅक्स मी बनवणार आहे तेच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करणार होते. आणि मग जर आपण असे छोटे मोठे स्नॅक्स बनवतच आहोत तर ते तुमच्याबरोबर देखील का शेअर करू नयेत असा विचार माझ्या मनात आला आणि मी आज हा जो व्हिडिओ आहे तो देखील बनवायला घेतलेला आहे. त्याच्यामुळे झटपट बनवता येतील आणि पटापट मला अपलोड करता येतील असे स्नॅक्स किंवा जे काही माझ्या घरामध्ये रेसिपी बनणार आहे ते तुमच्याबरोबर मी या व्हिडिओमार्फत शेअर करत राहणार आहे. तर आज हा जो चिवडा आहे तो मी बनवलेला होता. तर माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ॲक्च्युली रेसिपी बनवणं हे तुमच्याबरोबर संवाद साधण्याचं एक माध्यम आहे असं मला वाटतं, ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये येणारे जे काही चढ उतार आहेत त्याच्या बाबतीतले अपडेट्स मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतात. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.